हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, संमोहनतज्ञ, आहार मार्गदर्शक, neurotherapist, bone setting therapist, past life therapist, N L P Ho'oponopono healer, आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. गेले वीस वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. बॅक पेन सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत व्हेरिकोज व्हेन्स. यासाठी पुढे आपण व्यायाम दिलेले आहेत, ते नित्य नियमाने आपण सकाळ, दुपार, संध्याकाळी करायचे आहेत. व्यायाम करताना एक लक्षात घ्यायचं की आपल्याला सहन किती होतं आहे या पद्धतीनेच काउंटिंग करायचे. म्हणजे जो व्यायाम करणार आहोत त्याच्यामध्ये एक ते दहा, जसं दुखावा कमी होईल तसं तसं पंधरा, वीस आणि पंचवीस, तीन टाईम व्यायाम करणे हे अतिशय आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्या उठण्याच्या, बसण्याच्या, झोपण्याच्या, काम करण्याच्या पद्धतीमध्ये काही आपला बदल झाला, अंतर्गत हालचाली, श्वसन, पचन, रक्ताभिसरण, ग्रंथीचे स्त्रवणे आणि शरीरामध्ये चाललेल्या कोट्यावधी क्रिया याद्वारे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा खर्च पडते आणि ही ऊर्जा तयार होणारे कार्बनिक गॅस, पाण्याची वाफ, विषार, विद्युत, टॉक्सिन्स हे आपल्या प्रतिपक्षाच्या माध्यमातून बाहेर टाकलं जातं. जेव्हा पायाकडून ह्या नीला वरच्या साईडला अशुद्ध रक्त, टॉक्सिन्स बाहेर टाकण्याचा वरच्या दिशेने प्रवास सुरू होतो, तेव्हा पायामध्ये आपल्याला व्हेरिकोज वेनचा त्रास का जाणवतो? तर या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉक होतात. का होतात? तर आपलं अतिरिक्त वजन, सतत उभं राहणे, त्यानंतर चुकीच्या बसण्याच्या उठण्याच्या सवयी यामुळे या रक्तवाहिनीद्वारे वरच्या साईडने, हृदयाच्या साईडने प्रेशर न दिले गेल्यामुळे ह्या रक्तवाहिन्या फुगतात आणि आपल्याला व्हेरिकोज वेन्सचा त्रास होतो. तर पुढे आपण जे व्यायाम दिलेले आहेत त्या व्यायाम नित्य नियमाने केले आपण तर आपला हा त्रास शंभर टक्के कमी होऊ शकतो. दिवसातून तीन वेळा हा व्यायाम करायचा आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, आणि आपण आपल्या व्हेरिकोज वेन्सचा त्रास कमी करू शकतो. हरिओम, नमस्कार.
हाताने अंगठे बाहेरच्या साईडला. एक, दोन, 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 एक. आपल्याला खुर्चीवर नाईन्टीच्या गुडघ्याचा फोल्ड करून आपल्याला इथं पंधरा कडे काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. स्टार्ट करताय?
हा.
स्टार्ट. आता फास्ट घ्या लांबून.
हा, घेतलं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. अगदी सावकाश करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. आता उलटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सगळे. हां, चला. हां, उलटे मारा. स्टार्ट. अगदी सावकाश. एक, दोन, थांबा, सॉरी, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुढचा दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. नाईन्टीच्या कोणामध्ये स्थिर राहायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. पुढच्या राऊंडमध्ये स्टार्ट. एक, दोन, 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 एक आणि दोन, दोन, एक, दोन, एक आणि दोन.
डावा पाय उचलल्यानंतर हाताची मूठ या पद्धतीने करून इथे ठेवायची. ठेवल्यानंतर इथं पाय पकडायचा गोट्यात आणि प्रेस करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दुसरा पाय ही सेम इथं पकडायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुढचा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदा हा उजवा पाय सगळ्यांनी एकसारखाच घ्या. हा, प्रेस करा. करताना घ्या, थांबा. स्टार्ट करता दोन्ही पाय खाली घ्या आधी. हां, घेतले, दोन्ही पाय खाली घ्या, तोच हात येणार. हां, ते आता पाय उचला, ठेवा. हां, करेक्ट. आणि प्रेस करा. करेक्ट. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. रिलॅक्स. दुसरा पाय घ्या आता, सेम टू सेम मूठ करा, बरोबर त्या पायाच्या पिंडीखाली धरा आणि गोट्यातून पाय दाबा. गुड. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. पाय कशा पद्धतीने पकडलाय पहा आणि वर ताणून धरायचा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. वाजू नका, त्यात वाजवणार येत आहे. परत एकदा घ्या. स्टार्ट.
एकच मिनिट, एकच मिनिट. थांबा थांबा सर.
पाय पकडल्यानंतर पाय ताणायचा, ताणून धरायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सेम टू सेम दुसरा पाय. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुढचा पाय ताणून धरायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुढचा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
ओढून धरायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हा, बरोबर. हा फार उपयुक्त आणि महत्त्वाचा व्यायाम आहे. खाली बसा. हा, कॉन्स्टंट घ्या.
हो.
पाय खाली रोल घेतल्यानंतर दोन्ही हात इथं ठेवून आपल्याला हे रोल करायचं. पूर्ण पायाचा असा मोकळा. करा, हां करा. पूर्ण छाती खाली होते. हात पाठीमागं घ्या, खांद्याखाली घ्या हात. हां तसे. हां हां आता हां आता आलं बरोबर बरोबर. हळूहळू अगदी सावकाश करायचं. हां बरोबर. रिलॅक्स. ओके बस.